परमपावन श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्राचे माहात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग. भाग नववा. कार्यसिद्धी होण्याकरिता मंत्र. चालू असलेले किंवा नवीन सुरू करायचे असे एखादे कार्य निर्विघ्नपणे सिद्धीस जावे म्हणून प्रस्तुत मंत्राचा प्रयोग केला जातो. हा स्वानुभूत सिद्ध मंत्रप्रयोग आहे. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भक्त श्रद्धेने या मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. भूतभव्यभवन्नाथ पवनः पावनोऽनलः कामहा कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः. भूतभव्यभवन्नाथः त्रैकालिक सर्व प्राण्यांचा स्वामी, पवनः वायुरूप, पावनः चालक, अनलः अनंत, कामः भक्तांच्या विषय वासना नष्ट करणारा, कामकृत भक्तांच्या कामना पूर्ण करणारा, कांतः अत्यंत रूपवान, कामः पुरुषार्थाची आकांक्षा असणाऱ्यांकडून इच्छिला जाणारा, कामप्रदः भक्तांच्या कामना सर्वस्वी पूर्ण करणारा, प्रभुः सर्वोत्कृष्ट. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज एकशे आठ वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि मंत्राची अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.